ती दुसरा.
काय चाललंय सासूनच इथं?
काय नाही, चाललंय बेसन करायचं. ते बेसन टाकतं ते म्हणले बिहाया रानात लावावं, पावट्याचं कशाचं आहे तुरीचं.
होय का?
हा.
कुठं लावता रानात आता?
हा, पुढच्या रानात कांदा खुरापला नाही, लसूण खुरापला, कांदा खुरापला, त्यात लावायचं.
दंडानी होय?
हा.
पण ती कसं वेल येतं त्याला का बारकं राहतंय?
नाही नाही, झाड आहे ती.
होय. मग कुठं मग कुठं तर एकानं लावायचं भिजवायच्या अगोदर.
मोठी झाड येते ती पंचाळती ती.
हो, तेच की मग खायापुरतं तेवढंच व्हायचं नाही होय.
मग काय लागा.
दंडा लावा तिथं.
लोणचं आपलं झाडाला लावायचं.
पण नाही येणार हे आता.
आज कसं आम्ही दोघी दुसते सांगा.
आज तुमच्या दोघीत मॅचिंग मॅचिंग दिसतंय लागा थोडं.
माझी लाल साडी आहे, त्यांचा ब्लाऊज लाल आहे, माझा पिवळा ब्लाऊज आहे, त्यांची पिवळी साडी आहे.
काय भानगड झाली नक्की?
मग काय तर कालच्या साड्याच वाळल्या नाही ती.
अगं नुसते साडी चेंजिंग केले असतं ते झालं असतं तुमचं.
हा.
हा.
हो, मग नवीन घातली ती आज.
होय का? दोघींनी बी?
हम्म.
बघा, दोघींना साडी आणल्या, दोघींनी घातल्या.
तुरी बी म्हणते टोप आहे का नाही हो?
कसं आहे?
हो, लय भारी लागते तुरी, तुरीची शेंगा लय भारी लागते ती. चाललंय बेसन करा.
टोपा की असं कडनी तिकुंड दंडाने.
कडनच की म्हणते या. हम्म. कडनच चोपायचं आहे.
बघा, आज रगडीच केली बेसनाची हा?
मग हा बेसन छान लागतं उलट.
होय का?
वर झाड जात बा, खाली राहत नाही ती झाड.
हो. वर जात की मग त्याला काही त्रास होत नाही झाडाला दुसरे.
होय का?
होय.
नाही.
नाही, बरोबर आहे, ते सावली पडत नाही म्हणायचं, वेल जात, वेल गेला म्हणजे.
काय करा तुम्हाला कालवणाला आणू वाटत नाही, नुसतं चमचमीत खायला
पाताळ पाताळ लावायचं.
लगा आपण शेतकरी.
पाहिजे. बेसनच केलंय आणि खळबुटच केलंय करताय.
असे आपण शेतकरी आहे.
बी द्यावं आणि म्हणताय का तर दुसरं कारल्याच वेल आणावं तर दोडक्याचं वेलाच बी आणावं.
हाय की आता बी घरात. वेला नावत.
बी बी.
हा.
काकडीचं बी आणावं, काकडी लागते चुनू चुनू खायला.
नाही लगा, आणतो जाच.
आणा की बी थोडं थोडं आता तर लावतो.
हा, आणतो आपण, लावू, थोडं थोडं लावू.
हा.
आता काय खुरापले त्याच्या पुढं लावायचं.
पावट्याचं हे जाय घरी, गवारीचं व्हायचं आणा, भेंडीचं व्हायचं आणा.
हा व्हिडिओ काय, आपण मटण केलं, काय भाजी केली की त्या संग काकडी लागतेच खायला ग.
हा. हा, म्हणून म्हणते आपलं घरी पुरी खातेल या.
कांदा लावला त्या जोडीला, पण काकडी लावली नाही.
कांदा लावतात की हा.
काकडीच लावली नाही.
हम्म.
खराय लाग तुझं. आणि कारलं घरची घर लावलं तर कारलं लय भारी उलट खायला.
मग संध्याकाळ आला करतात ना पात, आपल्याला कांद्याची पात करू संध्याकाळ. हम्म, हरभऱ्याची डाळ टाकून.
होय का?
हा.
बघा.
काय तर आता करायला लागतंय की.
झाली रांधली वाज कामं राहिली ती झाली बिजनी.
करंज्या करायच्या ते, शंकरपाळ्या करायच्या ते, चकली करायची अजून खायला.
राम यात्रा कधी आहे?
आली की आता रामयात्रा.
कधी आहे ग?
20 तारखेला आहे. 20 नसल, किती तारखेला आहे काय माहित, 20लाच आहे. 20 तारखेलाच आहे.
हा हा मुशे.
हा, मग तेव्हाच असते राम.
देव दिवाळी 21 तारखेला आहे.
ए, त्यांना फोन कर र.
हा. हा, तेव्हा
देव दिवाळी.
चालू केली का काय? मी जाते मग.
बर.
तेव्हाच केली आहे.
मग एक काम कर, येतल की तिकडं.
नाही ते यायचं चालू.
फोन करतल की तो आता.
साऱ्या पाणी सोडून. हा, फोन करतो नाही तर तुला की झाले बाबा लवकर ये.
मला घेऊ द्या कपडे धुवून उरकायचं नाही.
होईल का छान, तरी म्हणलं मी लय कामाची लागा हाया. गॅस बंद झाला काय?
हाय, चालू आहे. मग काय म्हणते आई?
काय नाही.
साडी लय भारी दिसती लागा, नवीन साडी तू घातली त्या.
दिसते का?
हा, ब्लाऊज त्याचा दुसरा आहे का?
नाही, फुले येते की लाल.
आहे त्या का? हो, फुल्याला आहे त्या. काय खरंच लागा, ह्या बायांना लयच त्यातलं नॉलेज, वेगळंच नॉलेज आहे का ना काय?
हम्म.
बर, आता काय मग दुसरं काय खायला आहे का नाही आता नाश्त्याला काय सकाळचं?
तुकडे केलं की.
तुकडं खाल्लं सकाळ सकाळ. किती वाजल्या बघ की तो, 11 वाजता आली. हा.
जेवायचं होतं.
कधी?
मग काय?
म्हणलं लागा 11 तर आता कुठलं जेवतोय तेव्हा तुकडं खाल्लेलं. हा, आता रानात गेल्यावर रानात वाज भाकरी घ्यायची, बेसन घ्यायचं, चिरगुटमध्ये बांधायचं आणि आपलं रानात बसून खायचं.
हम्म.
हा, रानात जेवण लय भारी जातं घरच्यापेक्षा बी. झाडाखाली कुठं तर आपलं सावलीला गाठून बसायचं, एक पोतं न्यायचं, ठेक टाकायचं खाली, रानात कांदा बी असतो खायला, सगळं जेवण एक नंबर. हा.
हम्म. मग काय तर.
झालं बघा रगडी. कशी काय रगडी केली थोडक्यात, काय काय टाकलं म्हणली तू आई ह्यात?
हळद, जिरी, मोहरी,
हा. बघा हा.
लसूण, मिरची, मीठ.
आणखीन? बघा काय काय टाकलं, त्यासाठी टेस्ट लागती आहे का नाही? हळद घरची वापरली बरं का मी, आम्ही घरी हळद बनवतो.
मग काय.
तो पेकिंग तशीच आहे, पेकिंग राहिली शिल्लक हायशी दिली इकडं, म्हणलं काल उपयोगी आणा इकडं, कारण की मसाला शिल्लक राहतो थोडा, हळद राहते ती इकडं मग राहिली टेस्ट करण्यासाठी प्रत्येक मसाल्याची टेस्ट आम्ही घेणार घेतो इकडे, आहे का नाही काय?
हो.
त्यात आमचं बघतं <laughs> म्हणजे बघा मग असं आहे, कारण की 2-3 दिवसाला मसाला बनवतो का नाही काय?
मग काय तर आता बनवायचं.
2-3 आता बनवायचंच उद्या, आज उद्या 2 दिवस बनवायचंच मसाला. ऑर्डर येते उद्या, कुरिअर द्यायचं, या काल कुरिअर दिलं, परत सोमवार द्यायचं, आता हे चालूच राहणार आहे का नाही काय?
हम्म. चालूच राहणार.
हा.
चालूच राहणार.
हा, आई जायची मामाच्या आईच्या इकडं. कधी जायची आई तू?
बघू आता.
तो का आता काल आता विषय झाला गेला का, आता स्वरान दोघं जायचं आहे ना?
घालवून आला तर मग.
येणार की घालवून, पण कधी?
मग शुक्रवारी.
शुक्रवार जायचंय बघा मामाच्या आईच्या इकडं बरं का. असू द्या असू द्या, स्पेशल बनवलं आज बघा बेसन. चल तुम्हाला आबाची गाठ घेतो. आबाची वाईस गाठ घेतली का नाही बरं वाटतं. आबा म्हणजे आमचा देव माणूस, खरं तुम्हाला सांगतो. कुठे गेलं आबा? आबा आबा हो. बघा बसलं तर या, बसलं तर आबा, टेकलं तर. अगं बया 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 बया. कसं का आबा इथं? काय म्हणताय आबा? हा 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 बा म्हणतो तर मी आहे या दिसतो या. दिसताय का तुम्ही? हा, काय म्हणताय बाकी मग? जुनी माणसं जशी लहान मुलं तशी जुनी माणसं गुलाबाची फुलं. हा, चला येऊ का मग? हा म्हणे बाय हो का? काय ग? बर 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 बर, हो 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 हो. आता त्याला सांगावं लागेल. बर बर बर. नखले वाढली ती अहो. काय झालंय नकानी त्यांची गेल्या बार नख मॅच काढली, त्याच्या गेल्या बारीने छायन काढली, म्हणजे 15 दिवसाला महिन्याला नख वाढते ती त्यांची. आपली वेगळी गोष्ट आहे. ज्या त्यावेळेस त्यांनी ती काढली त्यावेळेस काय झालं माहितीये का? ती आता म्हणजे ती वाढल्यावर काय करणार असं होतं ना, है का नाही काय? मग काय म्हणते आई? आई
काय नाही.
चाललंय बघा आमचं काम. आईचं चाललंय, आईचं चालून द्या. आमचं चाललंय मिरची करायचं. मी सकाळ सकाळ बसलोय मिरची करायला. बघा मिरची करून झालते एवढी. आणि ह्या बोगल्यात काय टाकलं असेल तुम्ही सांगा बरं. हा, बऱ्याच जणांना कळलं असेल मटण टाकलं असेल म्हणतील मटण. होय ग? हा, बरं जण म्हणतील मटण टाकलं असेल दाद्यानी, मटण टाकलं असेल, पण मटण नाही यात. काय काय आहेत? हळकून टाकली एका साईडला. त्याला मिरचीचा ह्याचा माझा हात लावत नाही. मी तिला सांगितलं टाकायला, तिला सांगितलं तिकडे करा शिजवायला. हळकुंड कशासाठी शिजवतोय तुम्हाला सांगतो खास, तर लग्नाच्या हळदीसाठी हळकुंड शिजायला चाललेलं आहे जुन्या पद्धतीवर. आणि फोडून त्याला मस्तपैकी कुटून डंकाचा वापर वाज थोडासा कमी, म्हणजे पुसून चकाचक करून, नाही तर काय व्हायचं, नवरा नवरीची आगाची अंग व्हायची. हे का नाही स्वामिनी? हा स्वामिनी, स्वरा, स्वामिनीच म्हणते स्वरा. <laughs> स्वरा शाळेत घालवायचंय माझं. मिरचीट करायच्या. आम्ही अशा मिरचीट करतो बघ. ही घाण सगळी काढतो बरोबर का, ही घाण आहे. मी तिकडं का लावत नाही, ती ती करते सगळं. ती हळकून शिजाय टाकलं तिने सगळं केलं. हे अशा का हाय का घाण दिसते का तुम्हाला सांगा. आता ही वाळ्या टाकायची मिरची, ही वाळ्या टाकायची. 4 वाजता मसाला बनवायचा आहे काय बी करून. मिरच्या वाळत. चला कसं सांगा, लाईक करायचं विसरू नका, लाईक करा. बाकी काय नाही बघा, चालायचं तसंच.